आम्हाला हा न्याय देत नाही, अन्याय चालू आहे आजपर्यंत आणि ती आम्हाला बजावणी लवकरात लवकर आम्हाला मिळेल.
परिपत्रक काढलं.
आमच्या वाट आम्हाला हां.
आमच्या इकडं पण जे खातं आहे ना ते.
मी बोलतो प्रकाश. लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार 23 फेब्रुवारी 2023 नुसार जो शासन निर्णय निघाला आहे, त्याच्यामध्ये काही अडचणी असल्यामुळे माननीय आमदार कर्मचारी हृदय सम्राट संजयजी केळकर साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रात विधानसभेत सफाई कर्मचाऱ्यांचा व सफाई कर्मचाऱ्याप्रमाणे काम करणाऱ्या पदनाम काही जरी असलं तर विविध खात्यातील कर्मचाऱ्यासाठी माननीय आमदार संजय केळकर साहेबांनी विधानसभेत आवाज उठवला. त्या आवाजाखातीर पुणे महानगरपालिकेच्या हिवताप विभागातील कर्मचारी जे फील्ड वर्कर आहेत, ज्यांना त्यांना घाणकामाशी संबंधित घाण भत्ता सुद्धा लागू नव्हता. माननीय साहेबांनी शासनाच्या अधिकाऱ्याला, पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्याशी वेळोवेळी संपर्क करून हे परिपत्रक काढून घेतलेलं आहे. आपण त्यांनी शासनाकडे संबंधित बाबत ठराव करून प्रस्ताव पाठवला आणि त्या प्रस्तावानुसार त्यांना घाण भत्ता लागू नसतानाही तो घाण भत्ता लागू करून सफाई कर्मचाऱ्याचे वारसाचे हक्क त्यांना लागू केलेले आहेत. सफाई कर्मचाऱ्यासाठी व त्यांच्या समकक्ष काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांनी साहेब वेळोवेळी पाठपुरावा करत असतात. या सर्व गोष्टी महाराष्ट्रभर पसरल्या आहेत. त्यामुळे आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेतील काही कर्मचारी अशाच प्रकारची मागणी घेऊन साहेबांकडे वेळोवेळी आलेले आहेत. काही अडचणी आहेत त्यांच्या, त्या आम्ही प्रशासनाशी बोलून लवकरच हे करूया. आणि हे फील्ड वर्कर कर्मचारी म्हणून जवळपास 300 लोकांना पुणे महानगरपालिकेत हा वारसा हक्क लागू झालेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात ठाणे महानगरपालिकेतील फील्ड वर्कर यांना पण हा लागू होईल आणि ते पण कमीत कमी 350च्या जवळपास कर्मचारी आहेत, त्यांना सुद्धा वारस हक्क लागू होईल. आणि हे साहेबांनी आमच्यासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. आमच्यासाठी ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी नाही तर मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातील विविध महानगरपालिकेसाठी पण हे आदेश आता इथून पुढे लागू होईल. आणि हे खूप मोठं काम आदरणीय केळकर साहेबांनी सफाई कर्मचाऱ्यासाठी आणि इतर समकक्ष पदासाठी केलेलं आहे. साहेबांचे आज आभार मानण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कर्मचारी आज उपस्थित होते. धन्यवाद साहेब.